पाहून अगदी वाटत आहे ना तुम्हाला की मशीननी वगैरे केलेलं आहे, पण नाही, अगदी सोपी पद्धतीने अगदी तुमच्यासोबत आज मी शेअर करते आहे. हे कुरकुरे एकदम कुरकुरे असे शंकरपाळ्यांसारखेच केलेले अगदी छान स्नॅक्स, इव्हनिंग स्नॅक्स म्हणा किंवा शॉर्ट टिफिनसाठी द्यायला स्नॅक्स म्हणा. इथे बघा, मी एक वाटी मैदा आणि एक वाटी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यात पूर्ण गव्हाचं पीठ पण घेऊ शकता किंवा एक वाटी रवा एक वाटी मैदा असं पण करू शकता. कॉम्बिनेशनमध्ये कुठलं पण घेऊ शकता. इथे बघा, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ओवा घालते आहे आणि कलौंजी घालते आहे आणि थोडेसे चवीला चिली फ्लेक्स घातलेले आहे. आणि मोयनसाठी तेल इथे घालायचं आहे. तुम्हाला बटर घालायचं असेल तर तुम्ही बटर पण घालून घेऊ शकता. बघा, सगळं व्यवस्थित छान चोळून घ्यायचं आहे पिठाला, पूर्ण मोयन पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. अगदी आपण इतर वेळेला शंकरपाळ्यांना जसं चोळून घेतो त्याच प्रकारे इथे चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोड्या थोड्या पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. खूप घट्ट इथे गोळा करायचा नाही आहे, पण खूप सैल पण इथे करायचा नाही आहे. मध्यम असा कणकीचा सारखा गोळा इथे करून घ्यायचा आहे. बघा, पूर्ण मोयन मिक्स झालेला आहे. आता इथे थोडं थोडं पाण्याने मी गोळा बनवून घेते आहे. छान, बघा, हे अशा प्रकारची मूठ बनली म्हणजेच आपलं मोयन अगदी बरोबर झालेलं आहे. चला, इथे लगेच थोड्या थोड्या पाण्याने मिक्स करून घेते आहे. साध्याच पाण्याचा इथे वापर करायचा आहे. जर तुम्ही रवा वापरत असाल तर थोडंसं कोमट पाण्याने तुम्ही मिक्स करून घ्या. बघा, छान गोळा बनवून घेते आहे इथे मी. बघा, छान गोळा झालेला आहे. आता इथे थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचा आहे, 15 ते 20 मिनिटं त्याला रेस्ट करू देऊ, म्हणजे छान मुरेल आहे सगळं व्यवस्थित आणि मग आपण लगेच बनवायला घेऊ. बघा, इथे छान मुरलेला आहे आता गोळा. इथे मी लहान छोटे छोटे गोळे करून घेते आहे. पोळीला जसे आपण उंडा करून घेतो त्या हिशोबाने इथे गोळे करून घेते आहे आणि लगेच आपण लाटायला घेऊ. एकदम छान मुरलेला आहे आता गोळा. बघा, इथे पोळपाटावर घ्या किंवा प्लॅटफॉर्मवर डायरेक्ट तुम्ही घ्या. इथे छान पातळ असं लाटून घ्यायचं आहे. छान जितकी व्यवस्थित पसरू शकाल तितकी व्यवस्थित छान पसरून असा पोळी बनवून घ्यायचा आहे. आणि बघा, हे असं धारवाला झाकण घ्या किंवा वाटी घ्या, याचे असे सर्कल्स बनवून घ्या छोटे.
थोडा मोठा साईजचा असेल तेही तुम्हाला चालणार आहे किंवा कुकीज कटर वगैरे असेल तर त्याचाही वापर करून घेऊ शकता. बघा आता बघा, एक पाती घ्यायचा आहे, मधातून याला चिपकवायचं आहे. बघा, आणि उलट्या साईडनी दोन्ही काठ चिपकवून घ्यायचे आहे. बघा असं हे फूल बनलं आहे एकदम सोपी पद्धतीने. सगळे आता असेच फूल बनवून घेऊ. बघा मधातून चिपकवायचं आहे आणि ऑपोजिट साईडनी उलट्या भागाने तिकडचे कोपरे चिपकवायचे आहे. बघा छान असं फूल बनलेलं आहे. आता सगळे असेच लगेच बनवून घेऊ आणि लगेच तळायला पण घेऊ. बघा पटापट बनवून घेते आहे. बघा छान दिसायलाही खूप छान दिसतं. थोडंसं काही वेगळं केलं की मुलांनाही आवडतं आणि आपल्यालाही छान वाटतं मुलांनी आवडीने खाल्लं की. असेच मी सगळे फूल बनवून घेते आहे आणि इथे साईडने तेल पण ठेवलेलं आहे. बघा तेल ठेवलेलं आहे आणि इथे अगदीच कमी आचेवर इथे छान खरपूस खमंग असे तळून घ्यायचे आहे. फूल थोडेसे फोल्ड वगैरे केलेले आहे, त्यामुळे इथे जास्त आचेवर न करता कमी याच्यावर छान खमंग फ्राय करून घ्यायचे आहे. बघा सुरुवातीला थोडं सेट होऊ द्या आणि त्याच्यानंतर झाऱ्याने हलकं हलकं तेलात फिरवत राहा. छान बघा बबल्स कमी झालेले आहे आणि किती सुंदर असे दिसत आहे तेलामध्ये टाकल्यानंतर. खूप सुंदर असे दिसत होते आणि चवीलाही तितकेच छान, तितकेच क्रिस्पी लागत होते. असं वाटत होतं की पॅकेटमधनं फोडून काहीतरी फुलं काढलेले आहेत. बघा छान अशाच रंगावर सगळे तळून घ्यायचे आहे. दुसरी बॅच पण मी अशीच तळून घेईल. टाकल्याबरोबर थोडेसे बसतात ते तेलात आणि मग लगेच वर येतात. बघा दुसरे बॅचेस पण मी असेच काढून घेते आहे. बघा लगेच तेलावर येतात आणि मग अशा छान गोल्डन कलरवरती सगळे बॅचेस काढून घ्यायचे आहे. तितकेच सुंदर आणि खायलाही तितकेच छान, मुलांना तर खूपच आवडतील इतक्या छान शेपचे आणि फुलाचे असा हा स्नॅक्स बनलेला आहे.
बघा, इतकेच क्रिस्पी असे झालेले आहे. अगदी कुरकुरीत, मस्त, पटापट संपणारं, मुलांना अगदी आवडेल. नक्की ट्राय करून बघा. अशाच नवीन नवीन पद्धतीने रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत घरगुती खा, मस्त रहा. नवीन नवीन रेसिपी.